नमस्ते मित्रांनो, मी study with Bharati ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज मी खूप इम्पॉर्टंट मॅथचं जे काही लेसन आहे रोमन न्यूमरल्स, ते आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण की माझ्याच क्लासमध्ये खूप मुलांना हा प्रॉब्लेम असल्यामुळे मला जाणवलं की येस, हा प्रॉब्लेम तर भरपूर मुलांना असू शकतो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हीही मनापासून लक्ष द्या आणि समजून घ्यायचा प्रयत्न करा. तर रोमन नंबर्स म्हणजे खूप अशी हार्ड कन्सेप्ट नाही आहे की ते फक्त काही रोमन नंबर्स आणि एक हिंदू अरेबिक नंबर्स. हिंदू अरेबिक म्हणजेच आपले 1, 2, 3, 4 आणि रोमन म्हणजे काहीतरी साईन त्यांनी त्यावेळेस ठरवले होते आणि त्यानुसार ते त्यांचं कॅल्क्युलेशन करत होते. तर मी इथे काही लेटर लिहून दिलेले दिसत असतील तुम्हाला. तर I, V, X, L, C, D, M हे का लिहिलं असेल बरं? तर रोमन नंबरमध्ये ह्या 7 लेटर व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. तर तुम्ही म्हणाल की मॅम असं कसं, 1 to 1000 त्यांनी नंबरचे आम्हाला कॅल्क्युलेशन दिलेले आणि तुम्ही सांगताय फक्त 7च लेटर. येस, फक्त 7च लेटर हा जरी तुम्ही लक्षात ठेवले तरी तुम्ही 1 to 1000 नाहीतर 1 to 10,000पर्यंत कॅल्क्युलेशन रोमन न्यूमरलचं करू शकता. ते कसं? तर एकदम एक मी इकडं पिंक कलरचं जे काही आहे तो एक चार्ट बनवलेला आहे की I, V, X, L, C, D, M. तर मित्रांनो, त्या प्रत्येक जे काही लेटर्स आहेत आपले, आणि हे तर आपल्याला माहिती आहे, हे इंग्लिश लेटरमधलेच लेटर आहेत, ते काही त्यांनी दुसरे आपल्याला दिलेले नाही. तर त्याच लेटरवर आपल्याला स्टडी करायचं आहे की I म्हणजे आयची व्हॅल्यू जी आहे बेटा ती 1 असते, व्हीची व्हॅल्यू जी आहे ती 5 असते, एक्सची जी असते 10, L 50, C 100, D 500 and M 1000. तर मला सांगा, ह्या नंबर व्यतिरिक्त दुसरे मॅथमध्ये नंबर असतात तरी काय? एक तर यांच्यापेक्षा कमी असतील, त्यांच्यापेक्षा जास्त असतील. जसं की मी इकडं फर्स्ट कॉलममध्ये दिलं आहे की 1 to 10. Ma'am हे तुम्हाला 7 सांगितले, मग आता 1 to 10 आम्ही कसे करायचे? तर मित्रांनो 1 1साठी काय आपल्याला 1 टाईम I, 2साठी again 2 time I, 3साठी 3 time I, 4साठी बेटा. तर लक्षात ठेवायचं आहे की 5 5साठी आपण काय कन्सिडर करत असतो? व्ही. तर 5 4 हा 5च्या बिफोर आहे, नियरेस्ट 5, पहिले 5, so 5 minus 1 is equal to 4. तर मग 5 minus 1 IV is equal to 4. आता आपण याच्या 5मधून एक कमी केलेला आहे म्हणून आपण IV. आता आपला 6 घ्यायचा आहे, म्हणजेच 5 plus 1, obviously V I 6, again V I I 5 6 7, 5 6 7 8. तर आता 9 आणि 10. मग तुम्ही म्हणाल की ma'am, V and 4 time I का? तर मित्रांनो, नाही, 9 हा नियरेस्ट 10 आहे. तर मग नियरेस्ट 10साठी आपली काय साईन आहे बेटा? 10. So 10 minus 1 is equal to 9. तर मग 10 मायनस 9. जेव्हा आपण त्याच्या बिफोर नंबर रायटिंग करणार आहेत, म्हणून जो इम्पॉर्टंट आहे आपला, जसं की 10, so 10 minus 1 is equal to 9. Same chart आपण बनवलेला आहे दुसरा 10 टू 100साठी. तर 10 म्हणजेच X, so 20, 2 time X, 30, 3 time X, 40. तर मित्रांनो, 40 हा नियरेस्ट 50 आहे. सो 50ची व्हॅल्यू काय आहे बरं? त्याचा Roman numbers L. So L minus X म्हणजेच 50 minus 10 is equal to 40, 60. मग आता आपण 50मध्ये 10 ॲड करणार आहेत, म्हणून आपण त्याचे तो नंतर लिहिणार आहेत. जसं की L X 50 60. करा बरं परत, 50 60 70, again L 3 time X 80. आता 90 हा नियरेस्ट 100 आहे बेटा. सो 100साठी आपण कुठला साईन यूज करत असतो? सी. तर C minus X, answer is 90. म्हणजे 100 वजा 10, उत्तर येईल 90. म्हणजे सी मायनस एक्स. जे मायनस करायचं आहे ते रोमन नंबरमध्ये अगोदर लिहितात बेटा आणि जे ॲड करायचं आहे ते पुढे लिहित असतात. जसं की सेम आता 100चंही तसंच, 100साठी दिलं आहे आपल्याला सी. 200 असेल तर 2 टाईम सी, 300 असेल तर 3 टाईम 3, सेम. आता 400 nearest 500, so 500 sign is D. So D minus 100, answer is 400. म्हणून आपण सी डी, म्हणजेच ह्या डीमधून आपण सी मायनस केलेला आहे, तर हा 400चा sign C D 600 again ते ॲड करायचं आहे. आता जे ॲड करायचं असतं ते पुढे लिहिलं जातं, जसं की D plus C 500, 600, 500, 600, 700, 500, 600, 700, 800, तर 900. 900, it's nearest 1000, so 1000 value sign is M, M minus 100 is equal to 900. So M means 1000, C means 100. So 1000 मधून 100 मायनस केले तर आन्सर आलं बेटा 900. किती सोपं आहे. फक्त आपण 7 जे काही लेटर्स आहेत आणि त्यांची जी व्हॅल्यू आहे त्याच्यावरच आपण पूर्ण रोमन न्यूमरल्स सॉल्व केलेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही हिंदू अरेबिक नंबर म्हणजे आपले 1 to 100 ते रोमन नंबरमध्ये कसे कन्वर्ट करायचे आणि जे तुम्हाला रोमन नंबर्स दिलेले असतील ते कन्वर्ट हिंदू अरेबिकमध्ये कसे करायचे ते आता आपण बघणार आहोत. जसं की फॉर एक्झाम्पल 50, 59. तर मित्रांनो, कुठलाही नंबर दिलेला असेल तो अगोदर तुम्ही त्याला एक्सपांड करा. एक्सपांड करा म्हणजेच त्याला सोप्या पद्धतीने मांडून घ्या. म्हणजे 50 प्लस 9. सो 50साठी कुठला साईन आहे बेटा आपला? एल. आणि 9साठी I x. Answer झालं बेटा आपलं LIX. परत आपण आता 3 डिजिट बघणार आहोत की मॅम 263, 61, 261. तर याला परत एक्सपांड करायचं, 200 प्लस 60 प्लस 1. तर 200साठी कुठला साईन आहे बेटा? 100साठी सी, 200साठी 2 टाइम सी. 60साठी बेटा LX plus 1, 1साठी बेटा I. So 2 time C L X I. हे झालं बेटा आपलं हिंदू अरेबिकचं आपण रोमन न्यूमरल्समध्ये कन्वर्ट केलेले आहेत. पण काही ठिकाणी तुम्हाला रोमन नंबर दिलेले असतात आणि ते तुम्हाला हिंदू अरेबिकमध्ये कन्वर्ट करायचे असतात. जसं की तर हा नंबर दिलेला आहे, तर यालाही आपण परत एक्सपांड करा. जसे की काय दिले त्यांनी आपल्याला? एक्स आणि सेकंड नंबर आहे आपला IV. तर मित्रांनो, एक्ससाठी काय आहे बरं आपली व्हॅल्यू? 10 आणि IVसाठी 4. तर आपला ॲन्सर काय आलं बरं? 14. इवन त्यांनी थाउजंडचे जरी नंबर्स आपल्याला दिले असतील, जसं का M C then L X. Ma'am, एवढा मोठा नंबर आम्ही कसा करायचा? काय, त्याला एक्सपांड करा. जसं की M plus C plus L X. जसं की एमची व्हॅल्यू काय आहे बरं मुलांना? 1000. सीसाठी काय व्हॅल्यू आहे? 100. आणि एलसाठी बेटा 60. तर मग 1000 plus 100 1100 plus 60. खूप सोपं आहे मुलांना. जर तुम्हाला हे समजलं असेल तर अधिक तुम्ही याची प्रॅक्टिस करा, खूप खूप एक्झाम्पल याचे सॉल्व करा. हिंदू अरेबिकचे रोमन न्यूमरिकलमध्ये कन्वर्ट करा, रोमन न्यूमरिकलचे हिंदू अरेबिकमध्ये कन्वर्ट करा. आणि कुठलाही प्रश्न असेल तर 7 लेटर हे जे IVXLCDM हे परत परत बोला. IVXLCDM एवढेच लेटर तुम्ही लर्न केले. ह्या 7 लेटर व्यतिरिक्त रोमन नंबरमध्ये असं दुसरं काहीच नाही आहे. म्हणून जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हीही तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.